महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, आपण व्हॉट्सअपवरती किंवा यूट्यूबवरती अनेक पोस्ट पाहिले असतील किंवा व्हिडिओ पाहिले असतील की त्यामध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्य शासनानं या ठिकाणी जो बक्षी समितीचा जो खंड दोनचा अहवाल आहे यानुसार अठ्ठावन्न महिन्यांचा जो फरक आहे की जो या ठिकाणी बदल होत आहे, बक्षी समितीचा जो खंड जो दोनचा जो अहवाल आहे की जो शासनानं स्वीकारलेला आहे त्यानुसार वेतनामध्ये या ठिकाणी जो बदल होत आहे तो बदल बदलानुसार अठ्ठावन्न महिन्यांचा जो फरक आहे तो सरसकट जेवढे काही संवर्ग आहेत महाराष्ट्र शासनाचे शासकीय कर्मचाऱ्यांचे या सर्वांना देऊ केलेला आहे. असे पोस्ट किंवा असे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहिलेले असतील. तर या व्हिडिओमधून मी ही पोस्ट किंवा हे जे व्हिडिओ आहेत हे फेक आहेत की खरंच यांच्यामध्ये काही सत्यता आहे हे तुमच्यासमोर या व्हिडिओच्या मार्फत मांडणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या ठिकाणी जो जी आर आहे की जो मी आता या ठिकाणी तुम्हाला थोडंसं वाचन करून किंवा याचा जो सार आहे की जो शिक्षक बांधवांसाठी किंवा नेमका कोणत्या संवर्गासाठी याचा फायदा होणार आहे याचा मी तुम्हाला या ठिकाणी खुलासा करणार आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून हा जो जी आर आहे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि स्वतःही वाचू शकता. ठीक आहे. तर यामध्ये मित्रांनो असं सांगितलेलं आहे की दोन हजार सतराचा जो खंड अहवाल जो दोन आहे यामध्ये जो बदल शासनाने स्वीकारलेला आहे यानुसार अठ्ठावन्न महिन्यांचा जो फरक आहे की शंभर टक्के ही जी बातमी आहे खरी आहे, परंतु ही बातमी जी आहे जेवढं आपल्याला असं वाटतंय की सर्वच संवर्गाला तर तसं नाहीये मित्रांनो. यामध्ये शिक्षक संवर्ग जो आहे की त्यांना या ठिकाणी वगळण्याचं काम केलं आहे. तुम्ही जर हा जो जी आर आहे खाली जर स्क्रोल केला आणि यामध्ये जर तुम्ही स्वतः शिक्षक असाल तर शिक्षकांना यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा मिळणार नाहीये. या ठिकाणी शंभर नंबरला एक या ठिकाणी शिक्षकांचा म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा या ठिकाणी नंबर तुम्ही पाहू शकाल की यामध्ये फक्त तबल जे आहेत की त्या तबलजींनाच या ठिकाणी जे त्यांच्या वेतन संरचनेमध्ये बदल झालेला आहे अठ्ठावन्न महिन्यांचा जो फरक आहे तो त्यांना भेटणार आहे. परंतु तुम्ही जर शिक्षक असाल तर या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे जर तुम्ही क्लास थ्रीमध्ये शिक्षक हा क्लास थ्रीमध्ये येतो यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा म्हणजे मी स्वतःही एक शिक्षक आहे आणि मलाही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फरक अठ्ठावन्न महिन्यांचा मिळणार नाहीये की जो पोस्टमध्ये किंवा व्हिडिओमध्ये सरसकट संवर्ग सांगितलेले आहेत ते या ठिकाणी चुकीचे आहेत. अठ्ठावन्न महिन्यांचा फरक मिळणार आहे. या ठिकाणी जेवढे काही या ठिकाणी दिलेले आहेत पाच नंबर अनुक्रमांक दिलेले आहेत, एकूण जे एकशे पाच अनुक्रमांक आहेत या एकशे पाच अनुक्रमांकामधील सर्व ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी उल्लेख आला आलेला आहे त्यांना अठ्ठावन्न महिन्यांचा फरक मिळणार ही बातमी खरी आहे. परंतु शिक्षकांना जे सरसकट दाखवलं जातंय व्हॉट्सअपवरती आणि यूट्यूबवरती तर ते खोटं आहे. शिक्षकांना कुठल्याही प्रकारचा फरक या ठिकाणी मिळणार नाहीये. तर थोडासा भ्रमनिराश करणारं जे बक्षी समितीचा जो खंड दोनचा अहवाल आहे या ठिकाणी पब्लिश केलेला आहे. बऱ्याचशा स्तरावरून या एकशे पाच मध्ये ज्या ज्या लोकांचा उल्लेख नाहीये त्यांनी या ठिकाणी विरोध करण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचा जो जी आर आहे की जो या ठिकाणी खूप प्रसारमाध्यमांवरती व्हायरल होत होता तर याची सत्यता तुमच्यासमोर मांडण्याचं काम मी या व्हिडिओतून केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तसेच या व्हिडिओलाही लाईक करा आणि इतर शिक्षक बांधवांमध्ये किंवा इतर जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये पोहोचवायलाही या ठिकाणी मला मदत करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.